पुणे शहराचा कणा मानली जाणारी पुणे महानगरपालिकेची सर्वसाधारण जीबी ही मागच्या दोन वर्षांपासून झालेली नाहीये. मार्च दोन हजार बावीस मध्ये शेवटची जीबी झाली होती आणि त्यानंतर प्रशासक राज सुरू आहे पुणे महानगरपालिकेमध्ये. त्यामुळे पुणे शहराचे जे प्रश्न आहेत ते प्रशासकापर्यंत जात नाहीयेत आणि अनेक प्रश्न जे आहेत ते प्रलंबित आहेत. परंतु आज लोकमतने लोकजीबीचं आयोजन केलेलं आहे आणि त्या निमित्ताने हे सर्व जे माजी नगरसेवक आहेत, कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आपले प्रश्न प्रशासकांपर्यंत पोहोचवण्याच्या हेतूने त्यांनी आज नक्की काय केलेलं आहे आज त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. खरं तर अनेक दोन वर्षांपासून आपले अनेक प्रश्न प्रशासकांपर्यंत पोहोचवायचं काम आपल्याला करायचं, पण तो होत नाहीये.
चौदा मार्च दोन हजार बावीस पासून मध्यरात्रीपासून पुण्यामध्ये प्रशासक राज चालू झालं आणि सामान्य पुणेकराची अवस्था गांधीजींच्या तीन माकडांसारखी झाली आहे की कोणी काय ऐकायला तयार नाही, तोंड बंद आहे, कोणी काय पाहायला तयार नाही, डोळे बंद आहेत आणि कोणी काय
हम्म.
निर्णय घ्या.
निर्णय घेत नाहीये. त्यामुळं मुका बहिरा आणि आंधळा अशी अवस्था पुणेकराची झालेली आहे.
हम्म.
प्रशासक राजमध्ये पुणेकरांना कोणी वालीच नाहीये.
हम्म.
त्यामुळं मी Lokmat समूहाचं मनापासून पुणेकरांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो की एक व्यासपीठ त्यांनी लोकजीबीच्या माध्यमातून पुणेकरांसाठी उपलब्ध करून दिलं.
राज्यातली सगळ्यात मोठी महापालिका पुणे आहे. अनेक गावं आता समाविष्ट झाली आहेत, परंतु पुणे शहराचा जो विकास व्हायला हवा होता, अनेक प्रश्न निर्माण झालेत. प्रशासकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आता काय केलं पाहिजे मग?
निश्चितच प्रथमतः याच्या निवडणुका लावल्या पाहिजे, नाहीतर आम्ही जे काही जवळजवळ एकशे बासष्ट नगरसेवक होते त्यातले फक्त वीस पंचवीस नगरसेवक रेग्युलर महापालिकेत येऊन या ठिकाणी फॉलोअप घेत असतात, परंतु प्रशासक जीबी नसल्यामुळं या ठिकाणी त्याचा काही एवढा गांभीर्याने विचार करत नाही. परंतु मी लोकमतचा आभार मानतो की त्यांनी ही लोकजीबी या ठिकाणी म्हणजे ठेवून निश्चितच पुणेकरांच्या विषयाला वाचा फोडण्याचं काम लोकमतने केलेलं आहे, त्याबद्दल धन्यवाद.
हम्म. निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर जर तुम तुम्ही तिकडे गेलात सभागृहामध्ये महापालिकेच्या, तर काय प्रश्न मांडाल पुणेकरांचे?
पुणेकरांचे गेल्या दोन वर्षामध्ये अनेक प्रश्न आहेत. रस्ते, पाणी, लाईट, त्यानंतर ड्रेनेजच्या समस्या, ह्या अनेक समस्या पुणेकरांच्या या दोन वर्षामध्ये उद्भवलेल्या आहेत, ज्याच्यामध्ये प्रशासकाचं शून्य लक्ष आहे. आणि त्याच समस्या ज्या बेसिक समस्या आहेत त्याच आम्ही मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. जर निवडणुका झाल्या आणि आम्ही सभागृहात गेले तर त्या समस्या ज्या आहेत, लोकांना ज्या भेडसावत आहेत दैनंदिन जीवनामध्ये, ज्या त्यांना अडचणी येत आहेत, त्या प्रश्न सोडवण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहोत.
लोकमतच्या माध्यमातून काय सांगणार प्रशासकाला, प्रशासक राजला काय सांगाल?
प्रशासक राजला लोकमतच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की तुम्ही मुका बहिरा आणि आंधळ्याची भूमिका सोडा, सामान्य पुणेकरांना त्यांच्या तक्रारींची दखल घ्या आणि महानगरपालिकेमध्ये जनरल बॉडी म्हणजे नगरसेवक अस्तित्वात नसताना सुद्धा कामं होतात. खरं तर ही चांगली संधी होती. प्रशासक राजमध्ये एक चांगली संधी होती एका चांगल्या कुशल प्रशासकाला त्याची कॅपॅसिटी दाखवण्याची, परंतु ती संधी त्यांनी गमावली. त्यामुळे पुणेकरांच्या वतीनं आणि Lokmatच्या माध्यमातून मी प्रशासकाला सांगू इच्छितो की आता का मुकाबहिरा आणि आंधळ्याची भूमिका सोडा आणि पुणेकरांचे दैनंदिन जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी असतील त्याच्यावरती तुम्ही लक्ष द्या आणि त्यांचं निराकरण करा.
नक्कीच सर, आता या सगळ्या जे काही आंधळ प्रशासक आहे ते दूर होतंय की नाही आणि प्रशासकाचं लक्ष जातंय की नाही या समस्यांकडे, पुणेकरांच्या अनेक जे प्रश्न निर्माण झालेत पुणेकरांसमोर, त्या दोन वर्षांच्या प्रश्नांमध्ये प्रशासक काही निर्णय घेते की नाही हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि दादा सामील व्हा.
Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.